नमस्कार भावांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांची जी नवीन खरेदी होती नाग्या. मित्रांनो, नाग्या आता कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच एक नानांनी नवीन टॉपची खरेदी केलेली आहे नाग्या. नाव ठेवलेलं आहे नाग्या. बरेच जण म्हणतात की नाच्या येते. मित्रांनो, नाच्या जुनं नाव आहे. नानांनी खरेदीनंतर आता नवीन नाव ठेवलेलं आहे नाग्या. तर मित्रांनो, नाग्या आताच वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला गट क्रमांक 2मध्ये पळताना दिसला होता. तुफान स्पीड होता, सुट्टा निकाल घेतला होता, पण सेमीला जरा हार झाली होती. पण त्याच्या नकीला लागल्यामुळे ते स्पीड आपल्याला कमी दिसलं. पण नाग्या देखील खूप टॉपचाच नंदी आहे. शंकरपटामध्ये संभाजीनगरला टॉपमध्येच पळणारा हा नंदी आहे नाग्या. असो मित्रांनो, आता नाग्या कोणत्या मैदानात येईल? तर मित्रांनो, नक्की तुटल्यामुळे थोडा वेळ आरामावर असणार आहे. म्हणजेच आत्ता जे येणारं मैदान आहे हिंदकेसरीचं, 27 डिसेंबरला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात आपल्याला विठ्ठल नानांचा नाग्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, नियोजन देखील टॉपच केलेलं आहे. पुसेगाव हिंदकेसरी मैदानात सर्व रथी महारथी दिसतील. त्यात आपल्याला नानांची खरेदी नवीनच नाग्या देखील पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, नानांच्या नियोजनात असणारे भुंगा, बब्या हे पण तुम्हाला पळताना दिसणार आहेत नानांच्या नियोजनामध्येच. पण नानांनी जी नवीन खरेदी केलेली आहे नाग्या, हा देखील पुसेगाव हिंदकेसरी मैदानातच पळताना दिसेल. तोपर्यंत आपण वाट पाहूया पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी. नाग्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.